सामान्य माणसाच्या घरात वास्तुदोष आहे हे कसं ओळखायचं?
खूप सोपं आहे. पहिला प्रॉब्लेम सुरू होतो तुम्ही जेव्हा घरात पहिलं पाऊल ठेवता, टाळूच्या मध्यावर तुम्हाला काहीतरी वजन ठेवल्याचं फिलिंग आलं तर तुमच्या घरात वास्तुदोष आहे.
हं. हं. अच्छा.
स्वयंपाकघरात छोटे छोटे दोष असतात.
हं.
किचनचा गॅस आणि पाणी याच्यात किमान 1.5 फुटाचं अंतर असावं.
ओके.
वास्तूचे उपाय करताना एक विषय असतो की आपण उपाय केला हा दिसायला नको. जेव्हा आपले असे हात असतात तेव्हा इथे अर्धचंद्र तयार होतो.
हो.
हा अर्धचंद्र तुम्हाला सांगतो की तुमचं आरोग्य कसं आहे. वास्तुशांती हा एक महत्त्वाचा विषय असतो.
बरं.
काही लोक घर बांधतात आणि वास्तुशांती टाळायचं पाहतात किंवा करू,
हं. नंतर करू, पुढे ढकलतात.
ही खूप मोठी चूक आहे.
ओके.
वास्तुशांती अत्यंत आवश्यक आहे. वास्तूच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा स्टडी टेबलशी संबंधित 3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
हं.
मिठामध्ये सगळी नकारात्मकता ओढून घेण्याची क्षमता आहे.
हं.
एक मिठामध्ये आणि दुसरं नारळामध्ये.